विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर गट ड भरती दोन हजार चोवीस करिता जनरल नॉलेजचे प्रश्न आपण घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला नक्की सोडवून घ्यायचे आहेत. त्यातील पहिला प्रश्न पाहू शकता, महाराष्ट्राच्या वायव्य सीमेवरून कोणती नदी वाहत असते? महाराष्ट्राच्या वायव्य सीमेवरून कोणती नदी वाहत असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार असणार आहे. नर्मदा नदी ही महाराष्ट्राच्या वायव्य सीमेवरून म्हणजे नंदुरबार जिल्ह्यावरून फक्त चौपन्न किलोमीटरचा प्रवास ती करत असते, हे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, खरोसा लेण्या रिकामी जागा या जिल्ह्यात आहेत. खरोसा लेण्या रिकामी जागा या जिल्ह्यामध्ये आहेत. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन लातूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. प्रश्न क्रमांक तीन बघा, टेलिफोनचा शोध कोणी लावला आहे? टेलिफोनचा शोध कोणी लावला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक ग्रॅहम बेल यांनी लावलेला आहे. प्रश्न क्रमांक चार बघा, मध्य प्रदेश तसं भोपाळ तर आसाम तसेच काय? मध्य प्रदेश म्हणजेच भोपाळ तर आसाम म्हणजेच काय? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार असणार आहे, कारण मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ आहे तर आसामची राजधानी हे दिसपूर आपल्याला पाहायला मिळेल. इटानगर ही अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे तर इम्फाळ ही मणिपूरची राजधानी असून कोहिमा ही नागालँडची राजधानी आहे. मित्रांनो, राजधान्या सुद्धा विचारल्या जातात, त्या तुम्हाला पाठच करायचा आहे. प्रश्न क्रमांक पाच बघा, महाराष्ट्रात डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? महाराष्ट्रात डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन विठ्ठल रामजी शिंदे यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक सहा बघा, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक अमरावती जिल्ह्यामध्ये चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक सात बघा, लोकसंख्येची घनता रिकामी जागाने मोजली जाते. लोकसंख्येची घनता रिकामी जागाने मोजली जाते. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन व्यक्तीची संख्या प्रति वर्ग किलोमीटर याप्रमाणे लोकसंख्येची घनता मोजली जाते. प्रश्न क्रमांक सात आठ बघा, मराठी भाषेतील पहिली स्त्री निबंधकार कोण आहे? मराठी भाषेतील पहिली स्त्री निबंधकार कोण आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन ताराबाई शिंदे हे आपल्याला पाहावयास मिळतील. प्रश्न क्रमांक नऊ बघा, खालीलपैकी कोणता प्राणी राजमुद्रेवर नाही आहे? पहा मित्रांनो, महत्वाचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता प्राणी राजमुद्रेवर नाही? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक असणार आहे, कारण राजमुद्रेवर हत्ती या प्राण्याचं काही अस्तित्व नाही आहे. प्रश्न क्रमांक दहा बघा, जम्मू काश्मीरमधील हेमिस नॅशनल पार्क कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? पहा, जम्मू काश्मीरमधील हेमिस नॅशनल पार्क कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार असणार आहे, कारण हिमबिबट्या या प्राण्यासाठी जम्मू काश्मीरतील हेमिस नॅशनल पार्क हा या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक अकरा बघा, पाणी देण्याच्या कोणत्या पद्धतीत जास्त पाण्याची बचत होते? पहा, पाणी देण्याच्या कोणत्या पद्धतीत जास्त पाण्याची बचत होत असते? याच्यापैकी योग्य पद्धत ऑप्शन क्रमांक एक असणार आहे मित्रांनो, कारण ठिबक सिंचन पद्धतीमध्ये पाणी खूप कमी प्रमाणात वापर केला जातो. प्रश्न क्रमांक बारा बघा, ड जीवनसत्वाच्या अभावामुळे लहान मुलांना कोणता आजार संभवत असतो? ड जीवनसत्वाच्या अभावामुळे लहान मुलांना कोणता आजार संभवत असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार आहे मित्रांनो, कारण मुडदूस किंवा रिकेटस सुद्धा याला म्हणू शकता, हा लहान मुलामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर रातांधळेपणा हा अजीवनसत्वाच्या अभावामुळे होतो हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. स्कर्वी हा सी जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो आणि गलगंड हा आयोडीनच्या कमतरतेमुळे होत असतो हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक चार, मुडदूस म्हणजे ड जीवनसत्वाच्या अभावामुळे लहान मुलांना होत असतो. प्रश्न क्रमांक तेरा बघा, पिकलेले टोमॅटो यांच्यातील कोणत्या घटकामुळे लाल दिसत असतात? पहा, पिकलेले टोमॅटो त्यांच्यातील कोणत्या घटकामुळे ते लाल दिसत असतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, लायकोपिनमुळे पिकलेले टोमॅटो लाल दिसत असतात. प्रश्न क्रमांक चौदा बघा, त्रिस्तरीय पंचायत राज पद्धतीची शिफारस कोणत्या समितीने केली होती? पहा, महत्वाचा प्रश्न आहे, त्रिस्तरीय पंचायत राज पद्धतीची शिफारस कोणत्या समितीने केली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक आहे मित्रांनो, बलवंतराय मेहता समितीने त्रिस्तरीय पंचायत राज पद्धतीची शिफारस आपल्याकडे केली होती. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, महाराष्ट्रात नवे महसुली वर्ष रिकामी जागा रोजी सुरू होते. महाराष्ट्रामध्ये नवे महसुली वर्ष रिकामी जागामध्ये सुरू होत असते. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार असणार आहे मित्रांनो, कारण एक ऑगस्ट या दिवसापासून महाराष्ट्रात नवे महसुली वर्ष सुरू होत असते. प्रश्न क्रमांक सोळा बघा, युनेस्कोचे मुख्यालय कोठे आहे? युनेस्कोचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन पॅरिस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक सतरा बघा, ज्वालामुखीचे वितरण प्रामुख्याने कोणत्या महासागराच्या किनारी भागात आढळते? पहा, ज्वालामुखीचे वितरण प्रामुख्याने कोणत्या महासागराच्या किनारी भागामध्ये आढळत असते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन पॅसिफिक महासागर म्हणजे प्रशांत महासागराच्या किनारी आपल्याला आढळत असते, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक अठरा बघा, पेनिसिलिन या प्रतिजैविकेचा शोध कोणी लावला? पेनिसिलिन या प्रतिजैविकेचा शोध कोणी लावला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार असणार आहे, अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी पेनिसिलिन या प्रतिजैविकेचा शोध लावलेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणावीस बघा, वटवाघुळाचा समावेश कोणत्या वर्गात होत असतो? वटवाघुळाचा समावेश कोणत्या वर्गात होत असतो?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार असणार आहे, कारण सस्तन प्राणी वर्गामध्ये वटवाघुळाचा समावेश होत असतो. प्रश्न क्रमांक वीस बघा, रिकामी जागा हे भारतातील आघाडीचे लिपी उद्गातक राज्य आहे. रिकामी जागा हे भारतातील आघाडीचे लिची उत्पादक राज्य आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक असणार आहे मित्रांनो, कारण बिहार हे भारतातील आघाडीचे लिची उत्पादक राज्य ठरले आहे. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, वनस्पतींना भावना असतात असा सिद्धांत कोणी मांडला आहे? वनस्पतींना भावना असतात असा सिद्धांत कोणी मांडला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन जगदीश चंद्र बोस यांनी मांडलेला आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, जागतिक लष्करी खर्चामध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? जागतिक लष्करी खर्चामध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार असणार आहे, कारण अमेरिका हा जागतिक लष्करी खर्चामध्ये प्रथम क्रमांकाचा देश आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, महाबळेश्वर ते पोलादपूर दरम्यान कोणता घाट वसलेला आहे? पहा महत्वाचा प्रश्न आहे, महाबळेश्वर ते पोलादपूर दरम्यान कोणता घाट वसलेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन पाहायला मिळेल, कारण आंबेनळी घाट महाबळेश्वर पोलादपूर यांच्या दरम्यान वसलेला आहे. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण रिकामी जागा या जिल्ह्यामध्ये आहे. लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण रिकामी जागा या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार पुणे या ठिकाणी पाहायला मिळेल. लोणावळा सोबत सोबतच खंडाळा सुद्धा लक्षात ठेवा, कारण खंडाळा सुद्धा हे थंड हवेचे ठिकाण आपल्याला पुणे जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना रिकामी जागामध्ये झाली. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना रिकामी जागामध्ये झाली, त्यालाच तुम्ही आम्ही एम I D C असे म्हणत असतो. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एकोणीसशे बासष्ट साली झालेली आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, भारतात राष्ट्रीय लोकसंख्या धोरण कोणत्या वर्षी तयार करण्यात आले होते? भारतामध्ये राष्ट्रीय लोकसंख्या धोरण कोणत्या वर्षी तयार करण्यात आले होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन दोन हजार साली भारतात राष्ट्रीय लोकसंख्या धोरण तयार करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, New Dimension of India's Foreign Policy या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पहा, New Dimensions of India's Foreign Policy या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन असेल मित्रांनो, अटल बिहारी वाजपेयी या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, एक्झिम बँक ऑफ इंडियाने तिचे कार्य कोणत्या वर्षापासून सुरू केले होते? एक्झिम बँक ऑफ इंडियाने तिचे कार्य कोणत्या वर्षापासून सुरू केले होते?
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, एकोणीसशे ब्याऐंशी पासून एक्झिम बँक ऑफ इंडियाने तिचे कार्य सुरू केले होते. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, मल्लप्पा धनशेट्टी यांनी ब्रिटिश सरकारने फाशी दिली होती. त्यांनी खालीलपैकी कोणत्या सत्याग्रहाचे नेतृत्व केले होते? पहा, महत्वाचा प्रश्न आहे. मल्लप्पा धनशेट्टी ज्यांना ब्रिटिश सरकारने फाशी दिली होती त्यांनी खालीलपैकी कोणत्या सत्याग्रहाचे नेतृत्व केले होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, सोलापूर सत्याग्रहाचे नेतृत्व त्यांनी केले होते. प्रश्न क्रमांक तीस बघा, महाराष्ट्रात सामान्यतः कोणत्या प्रकारची वने आढळतात? महाराष्ट्रामध्ये सामान्यतः कोणत्या प्रकारची वने आढळत असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, पानझडी वने महाराष्ट्रामध्ये सामान्यतः आढळत असतात. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली टेलिग्रामची लिंक सुद्धा जॉईन करा. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह. बाय, टेक केअर, काळजी घ्या.